नमस्कार, आज आपण लहान मुलीच्या फ्रॉकपासून अशी कामाची गोष्ट बनवणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे बघा, मी जो कमरेच्या खालचा भाग आहे तो फक्त कटिंग करून घेणार आहे. तर इथं बघा, मी कमरेचा जो खालचा भाग आहे तो असा हा कटिंग करून घेतलेला आहे. तर पाठचा आणि पुढचा हा भाग मी इथं कटिंग करून घेतलेला आहे. तर तो या पद्धतीने आपला भाग हा असा कटिंग झालेला आहे. तर आता आपण बघा काय करणार आहोत, आपल्याला एका ब्लाऊज पीसची गरज आहे. तर तुम्ही जो फ्रॉकचा जो कलर असेल त्याच पद्धतीने म्हणजे त्याच कलरचा तुम्ही ब्लाऊज पीस घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर तो अवेलेबल नसेल तर त्याला मॅच म्हणजे जरासा मिळता जुळता तुम्ही घेऊ शकता. तर माझ्याकडे बघा या म्हणजे फ्रॉकच्या मापाचा म्हणजे फ्रॉकच्या कलरचा जो ब्लाऊज पीस होता तो नव्हता, तर त्याच्यापेक्षा जरासा म्हणजे हा खालचा केशरी आहे आणि वरचा गुलाबी या पद्धतीने मी कॉम्बिनेशनमध्ये हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. आता बघा, तो आपल्याला वरच्या बाजूने असा जरासा खालचा जो भाग आहे तो आपल्याला खेचत खेचत या बाजूने ठेवून घ्यायचा आहे आणि जो एक्स्ट्रा भाग होत आहे त्याच्या दोन्ही बाजूला बघा आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे ब्लाऊज पीस. म्हणजे तुम्ही लक्षात ठेवू शकता की जो साडीचा ब्लाऊज पीसचा म्हणजे वरचा काठ आणि खालचा जो काठ आहे तो पूर्ण म्हणजे ब्लाऊज पीसचा पूर्ण त्याच्यातच असतो. फक्त आता आपल्याला जे साईडचा जो कापड असतो ते आपल्याला गोट मारून घ्यावा लागतो. तर इथं बघा मी ही शिलाई मारून घेतलेली आहे या पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, एका बाजूने आपण जो आपण फ्रॉकचा जो कपडा तयार केलेला आहे तो आपण याला शिवून घ्यायचा आहे. तर तो कशा पद्धतीने शिवायचा आहे बघा, वरचा जो आपण ब्लाऊज पीसचा कापड घेतलेला आहे तो आणि जो फ्रॉकचा जे दोन कापड आहेत म्हणजे जे पुढचा भाग आणि पाठचा भाग तो असं आपल्याला बघा मशीनवर शिवून घ्यायचा आहे. तर दाखवल्या पद्धतीने तुम्ही हे शिवून घेऊ शकता. तर मी कशा पद्धतीने करत आहे हे तुम्ही लक्ष देऊन बघा, म्हणजे तुम्हाला नीट समजेल. तर या पद्धतीने बघा मी तिन्ही कापड एकमेकांवर ठेवून असे हे शिलाई मारून घेतलेले आहे. तर बघा नीट अशी मी इथं शिलाई मारून घेत आहे. तर खालचा जो कपडा आहे तो जरासा खेचायचा आहे, म्हणजे आपल्या ब्लाऊज पीसला पूर्ण हा कपडा होऊन जाईल. तर बघा मी इथं शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला जो शिलाई मारलेला भाग आहे तो खालच्या बाजूला ठेवून अशा पद्धतीने बघा आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे पूर्ण कडेपर्यंत ही आपल्याला दापटीप मारून घ्यायची आहे. तर इथं बघा मी ही दापटीपसुद्धा मारून घेतलेली आहे. तर बघा आता आपला हा खालचा भाग तयार झालेला आहे. आता आपण वरच्या बाजूने बघा पडदा, तर आता बघा वरच्या बाजूने आपल्याला नाडी टाकायसाठी पडद्याला आपण असा हा फोल्ड करून पूर्ण याच्यावर सुद्धा आपण शिलाई मारून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आता वरच्या बाजूने सुद्धा मी इथं ही शिलाई मारून घेतलेली आहे. एक्स्ट्राचे जे दोरे बाहेर आलेले आहेत ते आपण कट करून घेणार आहोत. तर बघू शकता आता तुम्ही हा आपला पडदा आहे तो एकदम तयार झालेला आहे. तर इथं मी खाली टाकून दाखवते. तर हा या पद्धतीने तयार झालेला आहे. याला मॅचिंग कपडा भेटलेला नसला तरीसुद्धा हा खूप सुंदर दिसत आहे. तुमच्याकडे जर मॅचिंग कपडा अवेलेबल असेल तर तुम्ही तो लावू शकता. तर या पद्धतीने बघा हा आपला पडदा तयार झालेला आहे. तर मी याला लावूनसुद्धा दाखवते हा कशा प्रकारे दिसत आहे तो. तर तुम्ही बघू शकता हा मी आता दरवाजाला लावलेला आहे. तर हा या पद्धतीने बघा दिसत आहे. तर वरून खाली जरा उंचीला कमी झालेला आहे, पण हरकत नाही, तुम्ही हा लावू शकता. तुम्ही हा खिडकीला सुद्धा लावू शकता. हा कशा प्रकारे दिसत आहे बघा, खूप सुंदर झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि याच्यासारखा पडदा तुम्ही सुद्धा बनवून बघा. तर हा फ्रॉकचा रियूज तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.